माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी केलेल्या आरोपावर जनसुराज्यचे नेते समित कदम यांचा खुलासा. तीन वर्षापूर्वी अनिल देशमुख यांच्या भेटीत गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा काडीमात्रही संबंध नाही. देशमुखांच्या बोलण्यावरूनच त्यांच्या घरी गेलो होतो. चुकीचा नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न, जनसुराज्य प्रदेश अध्यक्ष समितदादा कदम. तीन वर्षापूर्वी माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांच्या बोलावण्यामुळेच मी त्यांचे शासकीय निवासस्थानी जाऊन भेट घेतली. संबंधित प्रकरणात त्यांनी काय मदत होईल का अशी विनंती केली होती व या प्रकरणात केंद्रीय गृहमंत्री अमित शाह आणि विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांना अडचणी सांगून मदत करण्याची माझ्याकडे विनंती केली असल्याचा खुलासा जनसुराज्य प्रदेश अध्यक्ष समित कदम यांनी केला आहे. त्यांच्या भेटीबाबत त्यावेळी अनिल देशमुख हे गृहमंत्री होते. त्यांना झेड प्लस सिक्युरिटी होती. त्यांनी बोलवल्याशिवाय त्यांना भेटूच शकत नाही. तीन वर्षापूर्वीची भेटबाबत बोलून त्यांना काय नरेटिव्ह करून टार्गेट करायचं आहे हे त्यांनाच माहीत. त्यांच्या घरी भेट झाली, यात देवेंद्र फडणवीस यांचा काहीही संबंध नाही असे सडेतोड उत्तर कदम यांनी दिले आहे. त्यांच्याकडे गेलो हा फार मोठा विषय नाही. त्यांच्यासारख्या ज्येष्ठ नेत्यांनी अशा बाबतीत चर्चा करणं त्यात काही फार मोठं आहे असं मला वाटत नाही.
अशी कोणतीही त्या ठिकाणी विषय असायचं काय कारण नाही आहे. अनिल देशमुख साहेब हे राज्याचे गृहमंत्री होते त्यावेळेला, त्यांना झेड प्लस दर्जाची सुरक्षा व्यवस्था होती, त्यामुळे त्यांच्याकडे त्यांनी बोलवल्याशिवाय मी जाऊ शकत नव्हतो. त्यांनी बोलवल्यामुळे मी त्यांच्याकडे गेलो. त्यावेळेला त्यांनी मला त्या ठिकाणी विनंती केली, ह्या देशाचे गृहमंत्री आदरणीय अमितभाई शहा आणि त्यावेळेचे तत्कालीन विरोधी पक्षनेते देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना त्या ठिकाणी सांगून या माझ्या ज्या अडचणी आहेत त्यात काय मदत होत असेल तर करावी, अशा पद्धतीची त्यांनी त्या ठिकाणी मला विनंती केली. निश्चितरित्या मी त्यांच्या घरी गेलो, त्यांच्या बोलवण्यामुळेच गेलो, त्यामध्ये अजिबात कुठलेही मला काय चुकीचं त्या ठिकाणी वाटत नाही. आणि सातत्यानं जो विषय त्या ठिकाणी बोलला जातो की देवेंद्र फडणवीस यांच्या सांगण्याप्रमाणे मी गेलो किंवा बोललो, तर आदरणीय देवेंद्र फडणवीस यांचा ह्या विषयाशी कोणताही संबंध दुरान्वय पण नाही आहे. आणि शे तीन वर्षांना हा विषय तुम्हाला सुचतोय, त्यानंतर तुम्हाला काय नरेटिव्ह सेट करायचा आहे, काय टार्गेट करायचं आहे हे तुम्हालाच माहिती. पण निश्चितरित्या ह्या विषयाशी फडणवीस साहेबांचा काही संबंध नाही आहे. आणि त्यांच्याकडं मी जाणं हा काय फार मोठा विषय मला वाटत नाही आहे की मी त्यांच्याकडे गेलो आणि त्याचं फुटेज त्यांच्याकडे असण्याबाबत काय मला काय त्या बाबतीतलं काय गांभीर्य त्या ठिकाणी वाटत नाही आहे. त्यामुळं त्यांच्यासारख्या एका ज्येष्ठ आणि प्रतिष्ठित राजकीय नेत्यानं जे सातत्यानं ते मंत्री राहिले आहेत, त्यांच्यासारख्या नेत्यांनी अशा पद्धतीचे काही गोष्टींवरती चर्चा करून ह्या बाबतीत काय तर फार मोठं असल्याबाबतचं सांगणं निश्चितरित्या मला वाटत नाही आहे काय.